कार्य संपल्यानंतर प्रत्येकाला जावं लागतं. तसं जाण्याकरता निघालेले आहेत माझे बाबा. नामघोष चालू झालाय, भजन त्या अरण गावामध्ये चालू आहे. त्या भजनामध्ये कधी सावतो बाबा समाधिस्थ झाले ना कोणाच्याही लक्षात आलं नाही. पण काशीबा गुरवाने त्या ठिकाणी आवाज दिला सगळ्यांना, अरणवासियांनो, सावता बाबा समाधिस्थ झालेले आहेत, पण आता कोणीही अश्रूचा बाण फुटू द्यायचा नाही, कुणी रडायचं नाही. सावता बाबा जसं भजन करत होते ना पांडुरंग परमात्म्याचं, तसंच भजन सर्वांनी करायचं. इथं बसलेल्या प्रत्येकानं सावता बाबांच्या या समाधी सोहळ्याकरता दोन्ही हात प्रत्येकानं वरती करायचे आणि गोड भजन आपल्याला करायचं. विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठलाचा माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा माझा
एक टाळी एक. जय हो, क्या बात है. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा माझा
संत शिरोमणी सावता महाराज की
जय.